नमस्कार. मीरा निरूपावर खूपच चिडलेली असते. मीरा निरूपाला म्हणते, बस करा बाईसाहेब, बस करा. अहो, आई म्हणून जरा तरी स्वतःच्या मुलाचा विचार करा. पण तुम्हाला मात्र तुमचा विचार करताच येत नाही आहे. तुम्ही असं का वागताय तेच कळत नाही. कोण खरं कोण खोटं तुम्हाला खरंच समजत नाही. तुमची हिंमतच कशी झाली इन्स्पेक्टर साहेबांना या स्पर्धेच्या ठिकाणी घेऊन यायची? माझा नवरा प्रामाणिकपणे काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मात्र मुद्दामून त्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करताय. बाईसाहेब, माझ्या नवऱ्याची वृत्ती नाही कोणतीही गोष्ट चोरून त्याचे पैसे आणून मला कोणतीही गोष्ट द्यायची. जर का कुणी चोरले असेल ना तर तुमच्या पंकजलाच विचारा, त्यानेच चोरलं असणार. तेव्हा पंकज मीरावरती धावत जाणार. त्यावेळेला मीरा पंकजच्या सनसनीत कानाखाली मारते आणि पंकजला म्हणते, पंकज माझ्या वाटेला जाऊ नको, कारण मी तुझा कधीच विचार करणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव पंकज. त्यावेळेला पंकज म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली? त्यावेळेला सत्या मोठ्याने ओरडते, पंकज जर का माझ्या धूमकेतूवरती हात जरी उचललास ना तरी तुझी आत्ता इथं अवस्था साफ बेकार करीन ना मी, बघणार नाही मी. असा तुला तुडवीन ना, मग मला जेलमध्ये जावं लागलं ना तरी चालेल, पण माझ्या मीराच्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव पंकजला जोरात धक्का देतात आणि म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब याला अटक करा आणि याला चांगली थर्ड डिग्री द्या, म्हणजे हा स्वतःहून सत्य सर्वांना सांगेल. निरूपा, तुला जर का नतच पाहिजे असेल ना तर तुझ्या या लेकाजवळच आहे, ही गोष्ट तू लक्षात ठेव. तेव्हा मात्र पंकज चांगलाच हादरतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, पप्पा तुम्ही असे कसे काय बोलताय? अहो जरा तरी विचार करा ना. खरं तर मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला ही गोष्टच कळत नाही आहे. तुम्ही माझ्यावरती डिरेक्टली कसे काय येता? पप्पा मी तुमचाच मुलगा आहे, तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी असे कसे काय वागता? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, हे बघ पंकज, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आणि मला तुझ्याशी बोलण्यात तर इंटरेस्टच राहिला नाही. पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, तू चोरी केलेस याची मला पूर्णपणे खात्री आहे. मी घरात काहीच बोललो नाही कारण मला विषय वाढवायचा नव्हता, पण आता मात्र विषयाला फाटे फुटलेत. आत्ता उगाचच तू आमच्याशी वाद घालू नकोस, इथना जा. आणि तू जर का इथून गेलास ना तर बरं होईल, तुझं थोबाड तर पाहायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसतो. त्यावेळेला निरूपा बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही जा जा, काहीच नाही इथे. अहो कुणालाही अटक करायची गरज नाही, मी केस मागे घेते.
तेव्हा मात्र आजी बोलते, निरूपा स्वतःच्या लेकावर जसं आलं ना तसं तसं घाबरलीस आणि केस मागे घेतलीस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, सत्याला सुद्धा तूच जन्म दिलायस, तूच त्याला 9 महिने पोटात वाढवलंयस आणि त्याच्या बाबतीत मात्र तू असं वागताना तुझ्या मनाला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, खरं सांगायचं तर तो मुलगा माझा नाही आणि उगाच सारखं माझा मुलगा माझा मुलगा करू नका. मला त्या मुलाशी कोणता संबंध ठेवायचा नाही आहे. सासूबाई, मी किती वेळा सांगितलं, तुम्ही माझा प्रत्येक वेळेला तिरस्कार करता, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा सासूबाई, मला या मुलाशी कोणताही संबंध ठेवण्यात इंटरेस्ट नाही. तुम्हाला जर का या गोष्टी कळत नसतील ना तर मग मी काहीच करू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, शेवटचं सांगते, या मुलाशी माझा संबंध नाही. हा माझ्यासाठी पनवती आहे आणि पनवतीच राहणार. तेव्हा मात्र सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला मीरा बोलते, अहो तुम्हाला वाईट वाटून घ्यायची गरजच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही काही केलं ना तरी या बाईच्या मनाला पाझर नाही फुटणार. त्यामुळे यापुढे मी सुद्धा तुम्हाला या बाईसाठी काही करा असं सांगणार नाही. तुम्ही अजिबात टेन्शनच करू नका. यापुढे आपण स्वतःसाठी जगायचं आणि रडायचं तर अजिबात नाही. बाईसाहेब, तुम्ही ज्या मुलाला आता स्वतःपासून कायमचं लांब करताय, जो मुलगा तुमचा नाही म्हणताय, एक ना एक दिवस तुम्हाला ही गोष्ट कळेल आणि तेव्हा बाईसाहेब तुमच्या डोळ्यातून पाणी येईल, पण ते पाणी पुसायला तुमचा हा मुलगा तुमच्याजवळ नसेल. हा शब्द आहे माझा. कारण तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव होईलच, पण मी यांना परत कधीच तुमच्याजवळ येऊ देणार नाही. बाईसाहेब, तुम्ही यांना नाकारताय ना, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, हेच तुमच्यासाठी प्रत्येक वेळेला उभे राहतात. मला इथे वाद नाही घालायचा आहे बाईसाहेब, तुम्ही जा आणि उगाच वाद घालू नका. तुम्ही जर का इथून गेलात तर बरंच होईल. तेव्हा मात्र निरूपा चांगली चिडते. निरूपा मोठ्याने बोलते, तू माझ्याशी वाद घालतेस. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा जा आता, तुझं थोबाड घे आणि इथना चालती पड आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय चाललंय काय तुमचं? तुम्हाला वाटतं हा तुमचा लेक 2 लाख रुपये जिंकेल? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, नक्कीच जिंकणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. माझा नवरा 2 लाख रुपये जिंकणार म्हणजे जिंकणारच. तो त्याच्या बायकोसाठी काहीही करू शकतो.
आत्ताच्या आत्ता बाईसाहेब तुम्ही इथून जा आणि जर का थांबायचंच असेल तर थांबा, स्वतः कशा हरताय ना ते बघण्यासाठी थांबा. तेव्हा मात्र निरूपा बोलते, मी थांबणारच आहे, मी काही जात नाही इथून, मला सुद्धा बघायचं आहे हा पनवती कसा जिंकतोय ते. तेव्हा आजी बोलते, बस बघतच राहा, हा पनवती तुझ्या नाकावर टिचून जिंकणार. आणि निरूपा, तो एकदा जिंकला ना की तू स्वतःच्या हाताने त्याचं औक्षण करायचं. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला वचन देते, हा पनवती जर का जिंकला तर मग मी स्वतःच्या हाताने त्याचं औक्षण करेल. तेव्हा मात्र मीरा बोलते, मग तयारच राहा आरतीचं ताट घेऊन, कारण ती वेळ काही लांब नाहीये. तेव्हा मात्र निरूपाला चांगलाच धक्का बसतो. त्यावेळेला देविका म्हणते, काय झालंय आई तुम्हाला? अहो काय गरज होती तिला म्हणायची तुम्हाला? अहो तो जिंकणार याची खात्री मला सुद्धा आहे, कारण तो या मीरासाठी काहीही करायला तयार होतो. तेव्हा मात्र काय बोलावं तेच तिला कळत नसतं. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या गोष्टीची पूर्णपणे खात्री आहे की काही झालं तरी तो हरणारच. तेव्हा मीरा हसते आणि बोलते, बघूया ना, वेळ काही लांब नाही, तुम्हाला किती वेळा सांगू, आणि तुम्ही इथेच आहात ना, थांबाच, आणि आजीनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तयार राहा. त्यावेळेला निरूपाला काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, निरूपाच्या नाकावर टिचून सत्या ही स्पर्धा जिंकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.